Pusad तालुक्यातील श्रीरामपूर ग्रामपंचायतीतर्फे दीपावलीच्या शुभेच्छांसह स्वच्छतेचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत ग्रामपंचायतीने प्रदूषणमुक्त गाव घडविण्याचा संकल्प केला असून ग्रामस्थांना नियमित साफसफाई, कचरा संकलन आणि जास्तीत जास्त जनजागृती वाढवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याचे तसेच सौर ऊर्जा वापर वाढवण्याचे आवाहनही ग्रामपंचायतीने केले आहे. सोलार पॅनल आणि नैसर्गिक विद्युत वापरातून गाव आणि देश विकासाच्या दिशेने बळकट करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. याशिवाय झाडे लावा, पर्यावरण संतुलन साधा हा संदेश देत ग्रामस्थांना कर वेळेवर भरणे आणि ग्रामविकासात सक्रिय सहभाग नोंदविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून श्रीरामपूर ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियानाशी सुसंगत असे पर्यावरणपूरक दीपावली साजरी करण्याचे उदाहरण घालून दिले आहे. ग्रामपंचायत श्रीरामपूर येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य व ग्रामस्थ यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.